Welcome back to NB English Academy. आज या व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक आपण शिकणार आहोत. तो टॉपिक म्हणजे कुडचा उपयोग. तर चला मित्रांनो, मी प्राध्यापक बालाजी सर, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खऱ्या अर्थाने शिकणार आहोत कुडचा उपयोग. पहा, COULD could, जो की मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कॅन म्हणजे शकणे. ओके, कॅनचाच पास्ट भूतकाळ म्हणजे कॅनचा सेकंड फॉर्म आपण या ठिकाणी म्हणू. Could म्हणजे शकलो, शकले, शकला, शकली असं या अर्थाने या ठिकाणी आपल्याला वापरता येतं. तर चला, कुडचा जो काही अर्थ आपल्याला पाहायचा आहे, वाक्यामध्ये उपयोग कसा केला जातो आपण या ठिकाणी सविस्तर पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, पाहून घेऊ. हे पहा, I could play cricket. हे पहा, याचा अर्थ असा आहे की मी क्रिकेट खेळू शकलो. ओके, मागच्या पाठात आपण काय बघितलं? I can play cricket म्हणजे मी क्रिकेट खेळू शकतो किंवा मला क्रिकेट खेळता येतं. ओके, आता आपण काय पाहतोय की I could play cricket म्हणजे मी क्रिकेट खेळू शकलो किंवा मला क्रिकेट खेळता आलं. ओके, तर चला, खेळू शकलो किंवा खेळता आलं असं या वाक्याचा अर्थ या ठिकाणी होतोय, कारण आपण कॅनचा पास्ट could आपण या ठिकाणी घेतलेला आहे. I could play cricket. Okay, आपण आपल्या दैनंदिन व्यवहारात जसं बोलतोय की मी हे करू शकलो, ते करू शकलो, मला ते करता आलं, मला हे करता आलं, तो हे करू शकला, तो ते करू शकला, अशा पद्धतीचे वाक्यरचना आपण इंग्लिशमध्ये कसं कन्वर्ट करायचं आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने शिकत आहोत. तर चला मित्रांनो, हे पहा, आता याचे चार प्रकार आपण शिकूया. पहा, आपण मागे बघितलं जसं की third person singular he, she, it असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव जरी असेल ना, तर अशा प्रसंगी आपण काय केलं, त्या ठिकाणी आपण कॅनच्या नंतर क्रियापदांचा पहिला रूपच आपण वापरलो. तसंच याही ठिकाणी ही, शी, इट असेल, थर्ड पर्सन सिंग्युलर असेल, एखाद्या व्यक्तीचं नाव असेल तरी सुद्धा आपण कुडच्या नंतर क्रियापदांचा पहिला फॉर्मच वापरायचा आहे. जसं पहा, या ठिकाणी पहा, Nidhu could play cricket. पहा, याचा अर्थ काय झालं की निधू क्रिकेट खेळू शकली किंवा निधूला क्रिकेट खेळता आलं. ओके, निधू क्रिकेट खेळू शकली किंवा निधूला क्रिकेट खेळता आलं. समजते का? Good good. म्हणजेच काय केलं आपण इथे, ही, शी, इट आलं किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव म्हणजे थर्ड पर्सन सिंग्युलर असेल, तृतीय पुरुष एकवचनी, तर आपण त्यांच्यासमोर येणाऱ्या could जरी असेल, कॅन असेल, काही असू द्या, त्याच्यासमोर आपला खऱ्या अर्थाने क्रियापदांचा पहिला फॉर्मच आपल्याला या ठिकाणी वापरावा लागतो. ओके, तर चला पाहूया, निधू क्रिकेट खेळू शकली किंवा निधूला क्रिकेट खेळता आलं. एका नाउनपेक्षा जास्त नाउन्स असतील म्हणजे प्लुरल असतील तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी अशाच पद्धतीने वापरायचं आहे. पहा, हे पहा, Nidhu and Naitik Could play cricket. हे पहा, आपण काय केलं, एकापेक्षा जास्त नाऊन या ठिकाणी बघितलंय बघ. हे पहा, निधू आणि नैतिक एकापेक्षा जास्त नाउन्स आहेत, म्हणजे प्लुरल आहे, अनेक वचन आहेत. म्हणजेच या ठिकाणी काय झालं, निधू आणि नैतिक क्रिकेट खेळू शकले, म्हणजे निधूला आणि नैतिकला क्रिकेट खेळता आलं, असं या वाक्याचा अर्थ या ठिकाणी आपल्याला पाहता येतं. Nidhu and Naitik could play cricket, म्हणजे निधू आणि नैतिक क्रिकेट खेळू शकले किंवा निधू आणि नैतिकला क्रिकेट खेळता आलं, असं या वाक्याचा अर्थ या ठिकाणी आपल्याला पाहता येतं. तर चला आता आपण या ठिकाणी या वाक्यांचा प्रश्न कसा तयार होतो ते पाहू, त्याच्यानंतर नकारार्थी वाक्य कसं तयार होतो, मग नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य तयार कसा होतो आपण ते या ठिकाणी पाहूया. बघा, प्रश्नार्थी वाक्य म्हणजे काय, निधू आणि नैतिक, Nidhu and Naitik could play cricket, म्हणजे निधू आणि नैतिकला क्रिकेट खेळता आलं, म्हणजेच या वाक्याचं प्रश्नार्थक वाक्य कसं होईल, निधू आणि नैतिकला क्रिकेट खेळता आलं का, किंवा निधू आणि नैतिक क्रिकेट खेळू शकले का. ओके, मग नकारार्थी कसा असेल, निधू आणि नैतिक क्रिकेट खेळू शकले नाहीत किंवा निधू आणि नैतिकला क्रिकेट खेळता आलं नाही. ओके, पुन्हा चौथा प्रकार म्हणजे नकारात्मक प्रश्नार्थक वाक्य कसं असेल, निधू आणि नैतिक क्रिकेट खेळू शकले नाहीत का, किंवा निधू आणि नैतिकला क्रिकेट खेळता आलं नाही का. ओके, अशा पद्धतीचे चार प्रकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजे काय करावं लागेल त्यासाठी फक्त वाक्याचा जो could आहे त्याला वाक्यांच्या सुरुवातीला घ्यायचंय. पहा, आपण could वाक्याच्या सुरुवातीला घेतलं, त्याच्यानंतर मग निधू आणि नैतिक हे कंटिन्यू आपण या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. निधू अँड नैतिक, हे पहा अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी could Nidhu and Naitik play cricket आपण जशाच तसं या ठिकाणी वाक्यरचना केलेली आहे. हे पहा, ओके, म्हणजे याचा प्रश्न तयार झाला. फक्त could याला बाहेर काढायचं, त्याच वाक्याच्या सुरुवातीला घेऊन शेवटी प्रश्नार्थ चिन्ह दिलं की झालं या ठिकाणी प्रश्न तयार. ओके, नंतर काय होणार, तिसरा वाक्य हे पहा, जो की नकारार्थी आहे, Nidhu and Naitik. Okay, Nidhu and Naitik could not play cricket, म्हणजे निधू आणि नैतिकला क्रिकेट खेळता आलं नाही किंवा क्रिकेट खेळू शकले नाही. ओके, इथे वरती प्रश्न विचारलेला आहे, निधू आणि नैतिक क्रिकेट खेळू शकले का, इथे शकले नाही. ओके, आता चौथा प्रकार कसा असेल, पुन्हा जसं आपण पहिल्या वाक्यातलं could बाहेर काढलो, वाक्याच्या सुरुवातीला घेतलेला आहे, त्याच पद्धतीने निगेटिव्ह वाक्याचा could बाहेर काढायचं आणि त्याच वाक्याच्या सुरुवातीला आपण इथे घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने could Nidhu and Naitik not play cricket. Okay, राईट. अशा पद्धतीने हे चौथा वाक्यही त्या ठिकाणी तयार झाला. म्हणजे या वाक्याचा अर्थ काय झाला हे बघा, काय केलं, पहिल्या वाक्यातून could आपण बाहेर काढलं, दुसऱ्या वाक्याच्या सुरुवातीला घेतलं, शेवटी प्रश्नाचं चिन्ह आपण या ठिकाणी दिलं, हे झालं प्रश्न तयार. पुन्हा तिसरा जो वाक्य आहे नकारार्थी वाक्य, त्याच्यातला पुन्हा could बाहेर काढलं, त्याच वाक्याच्या आपण सुरुवातीला घेतलेला आहे, मग पुन्हा शेवटी प्रश्नार्थ चिन्ह आपण या ठिकाणी देऊन तोही वाक्य या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. म्हणजे या ठिकाणी एका वाक्याचे चार वाक्य आपण बनवलेले आहेत. कसं होईल, Nidu and Naitik could play cricket. Nidu आणि नैतिक क्रिकेट खेळू शकले किंवा निधू आणि नैतिकला क्रिकेट खेळता आलं. पुन्हा याचा प्रश्न बनवला तेव्हा काय झालं, could Nidu and Naitik play cricket, म्हणजे निधू आणि नैतिकला क्रिकेट खेळता आलं का किंवा खेळू शकलेत का. ओके, तिसरा वाक्य आहे Nidu and Naitik could not play cricket, म्हणजे निधू आणि नैतिकला क्रिकेट खेळता आलं नाही किंवा क्रिकेट खेळू शकले नाहीत. ओके, चौथा वाक्य आहे पुन्हा could Nidhu and Naitik not play cricket, म्हणजे निधू आणि नैतिकला क्रिकेट खेळता आलं नाही का किंवा क्रिकेट खेळू शकले नाहीत का. अशा पद्धतीचे चार वाक्य या ठिकाणी तयार झालेले आहेत. ओके, समजतंय काय? अवघड आहे का? काही अवघड या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला या ठिकाणी एक प्रश्न विचारणार आहे. तो प्रश्न निश्चितपणे आपण कमेंट्स बॉक्समध्ये मला कळवायचा आहे. त्याचे चारही प्रकार तुम्हाला या ठिकाणी करून पूर्ण करून दाखवायचे आहेत. ओके, तर चला पहा इकडे एक वाक्य तुम्हाला या ठिकाणी सर्वांसाठी वाक्य देतोय. Yes, they could, they could एक सिंपलसा असा क्रियापदांचा पहिला फॉर्म घेऊ जो की परिचित आहे. काय घेऊ, चला रीड घेऊ, READ read. They could read a newspaper. चला एक वाक्य मी या ठिकाणी विचारलं आहे. तर चला एकदा स्क्रीनशॉट घ्या. Okay good. आणि हे खाली दिलेलं जो वाक्य आहे त्या वाक्याचे चार प्रकार आपण करून पाठवाल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि आता मात्र या ठिकाणी आपण थांबू. एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक आपण घेऊन येऊ, तोपर्यंत आपण या ठिकाणी याचा सविस्तर अभ्यास करू. चला, thank you.